नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. सोयाबीन कुणाला आवडत नाही असे कुणीच नाही. सोयाबीनचे अनेक प्रकार आपल्याला करता येतात, त्यातलाच हा एक साधा आणि सोपा प्रकार. आज आपण बनवणार आहोत जेवतांना तोंडी लावण्यासाठी सोयाबीन चंक्स. हे सोयाबीन चंक्स खिचडीसोबत, त्याचप्रमाणे उपमा, पोहे यासोबत छान लागतात. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. सर्वात आधी हे सोयाबीन चंक्स 2 ते 3 तास पाण्यात भिजवून ठेवावेत, त्यामुळे ते मऊ होतात. सोयाबीन पूर्ण भिजल्यावर त्यातील पाणी काढून घ्यावे, ते चांगले हाताने पिळून घ्यावेत आणि कोरडे करून घ्यावेत. आता आपले सोयाबीन चंक्स चांगले कोरडे झालेले आहे, ते आता आपण कडकडीत तेलात तळून घेऊ. केव्हाही ओला किंवा भिजलेला पदार्थ तळताना तेल अगदी कडकडीत होऊ द्यावे, म्हणजे तो पदार्थ मऊ पडत नाही. तेलात सोयाबीन टाकल्यानंतर लगेच ते परतवू नयेत. लाल झाल्यावर आणि तेलाचा फेस कमी झाल्यावर ते परतवून घ्यावेत. सोयाबीनला चांगला लाल रंग आल्यावर ते पूर्ण तळून झाले आहेत असे समजावे. आता मी सर्व सोयाबीन तळून घेणार आहे. सर्व सोयाबीन तळून झाल्यावर ते एका भांड्यात काढून घ्यावे आणि नंतर त्यामध्ये लाल तिखट, धने पावडर, चाट मसाला आणि सेंधव मीठ टाकून चांगले चमच्याने एकत्र करावे. चमच्याने एकजीव केल्यावर हे सर्व मिश्रण सोयाबीनला लागते आणि ते खाण्यास छान लागते. सोयाबीन खाल्ल्यामुळे शरीराला अनेक फायदे होतात. सोयाबीनमध्ये प्रथिने, फायबर जास्त प्रमाणात असते, ज्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आपले आरोग्य चांगले राहते. अंडी व चिकनपेक्षा जास्त पॉवर या सोयाबीनमध्ये असते, कारण त्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण भरपूर असते. सोयाबीन रक्तातील साखर सुद्धा नियंत्रित करण्याचे काम करते, त्यामुळे सोयाबीन हे नेहमी खाल्ले पाहिजे.
कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.